नमस्कार मंडळी, आज परत मी चाललोय त्या माऊलीला भेटायला, जी पाय घसरून पडली आणि तिच्या मणक्याला जबर इजा झाली आणि गेली 7 वर्ष तेव्हापासून ती एका जागेवर खिळून आहे. 4-5 दिवसापूर्वी मी त्यांचा व्हिडिओ टाकला होता, तो पाहून अनेकांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि अनेकांच्या मनात तिच्याविषयी प्रश्न निर्माण झाले. ती आज कशी आहे, ती उठते का, ती जेवते कशी, आणि या सगळ्यांचे प्रश्न घेऊन चाललोय मी तिच्या घरी. तुम्ही शेवटपर्यंत सोबत राहा मित्रांनो. आणि जर मित्रांनो तुम्हाला तिच्या मदतीला उभं राहायचं असेल तर तुमचा एक शेअर, एक स्कॅनर तिला नवीन जीवन देऊ शकतो. जेवण चाललंय का?
हो.
जागेवर बसू ना, बसता पण येत नाही.
हो. नाही.
आपण म्हणतो आयुष्य खूप कठीण आहे, पण बघा ही लेकरं, ही आई 7 वर्षापासून अंथरुणावर असूनही लढते आणि तिची मुलं अजूनही प्रेमाने तिची सेवा करतायत. मित्रांनो, आपल्याकडे सगळं आहे, पण खरंच आपण त्याची कदर करतो का? ही माऊली रोज वेदनेशी लढते आणि जर एक हात पुढे आला तर ती पुन्हा चालू लागेल, लेकरांना मिठी मारेल आणि त्या घरात पुन्हा हसू उमटेल. आपली एक छोटीशी मदत तिचं सगळं आयुष्य बदलू शकते. तर नमस्कार मित्रांनो, आत्ता पोहोचलोय मी पाळशी या गावामध्ये. या प्रज्ञाताई, त्यांचा व्हिडिओ आता व्हायरल चाललाय. बऱ्याच लोकांच्या कमेंट आल्या, एवढी लोक भावनिक झाली की 7 वर्ष एका जागेवर हे मौली आहेत, त्यांची लेकरं कशी, आणि प्रत्येकाला जाणून घ्यायचं आहे ती मौली आज कशी आहे, ती काय करते, ती खाते कशी वगैरे सर्व. तर सांग दाद्या त्यांना.
सकाळी उठल्यापासून तिला आंघोळ घालायची, तिचं डोकं विचारायचं, जेवणही घरातलं बनवायचं, जेवण चारायचं, सगळं बघून पोरांच्या शाळेचं डोकंही विचारायचं, मुलीचं बघायचं, पोरांच्या शाळेचं, आंघोळीला पाणी, आंघोळ घालायची आणि मग कामाला बाहेर जायचं.
पण ती स्वतः हाताने खात नाही.
स्वतः हातानं काय खात नाही, तिला जेवण चारत मग जायचं.
ते माऊलींचा जरा हात दाखव, हात दाखवा की जरा. हातांची हालत पाहिली तुम्ही, म्हणजे त्या स्वतः हाताने खाऊ शकत नाहीत. ही मुलं नाहीतर हा संतोषच तिला भरवत असतो, प्रत्येक गोष्ट तिची ती करत असतो. 14 ते 15 लाख रुपये खर्च येतोय मित्रांनो, आणि तुमच्या मदतीची खूप गरज आहे. या माऊलीला यार खरंच चालायला लावूया आपण. 7 वर्ष यार, 7 दिवस आपण एका जागेवर थांबू शकत नाही. प्रयत्न केलाय, आता तुम्ही एवढा सपोर्ट दिलाय ना, तर मित्रांनो ही गोष्ट या माऊलीला सरळ करण्याची गोष्ट एंडपर्यंत नेऊया. मी तुमच्या पाया पडतो, एवढी रिक्वेस्ट आहे.
मित्रांनो, आत्ता मी पाळशीवरून घरी चाललो होतो रिटर्न, तर महिंद आणि या सळवे गावच्या मधोमध हा बाळूमामांचा मठ आहे आणि तिथं थोडं दर्शन घेऊन पुढं जावं म्हटलं. जय बाळूमामा, जय बाळूमामा. विठ्ठल रखुमाई मायबाप माऊली, आई तुझ्या कृपेची सावली सदैव राहिल्या, इथून पुढेही राहू दे. मित्रांनो, आत्ताच आपण पाळशीवरून आलोय त्या माऊलीला भेटून आणि खरंच मी आत्ता या बाळूमामांचरणी, माझ्या पांडुरंगाचरणी खरंच एक प्रार्थना केल्या, त्या लेकरांची माऊली पुढल्या वर्षापर्यंत चालायला लागू दे, कोणती तरी NGO नाही तर एखादी संस्था पुढे येऊन तिचं ऑपरेशन करून देऊ दे प्लीज यार. 7 वर्ष एका जागेवर जबरदस्त अनुभव आहे तो, आपण विचार पण करू शकत नाही. तर खरंच मी पण या बाळूमामांच्याकडे आणि या पांडुरंगाकडे साकडं घातलंय, या माऊलींना कोणीतरी असा डोनर भेटावा आणि त्यांचं ऑपरेशन वगैरे लवकरात लवकर व्हावं. रामकृष्ण हरी, जय बाळूमामा.
आदमापूरला नाही जायचं भेटलं, पण इथं ते दर्शन घ्यायचं.